सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम्। कोटि कोटि कण्ठ कलकल निनाद करले कोटि कोटि भुजै धृत कर करवाले अबला मारक बले बहुबलधारिणीं नमामि तारिणि रिपुदलवारिणी मातरं वन्दे मातरम्। तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही विधी तुम्ही मर्म त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती हृदये तुम्ही मा भक्ती तुम्हारी प्रतिमा गणी मंदिरे मंदिरे वन्दे मातरम्। त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमलाममला अतुला सुजला सुफलां मातरम् वन्दे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम्।
हर बार ओ मेरे अपने, ओ मेरे सपने, तू मान न हार, चाहे तूफान आए हजार। इस जीवन की हर जंग यहाँ तू ही जीते हर बार। कमांडो। ताकतवर बन ऐसा सारा जहां झुका दे, तू हर जुल्म सितम का नामो निशां मिटा दे।
ते सावळकरचा मामा बघा कसं करावे तिकडे तिकडे मागे. कसं आहे, कसं करा नाही ते.
जान पे खेल के अपनी वतन की आन बचा दे, कर्ज तू इस मिट्टी का अपने लहू से चुका दे। कमांडो, कमांडो, ओ मेरे अपने, ओ मेरे सपने, तू मान न हार, चाहे तूफान आए हजार। इस जीवन की हर जंग यहाँ तू ही जीते हर बार। कमांडो, कमांडो। सांस कहीं रुक जाए बढ़ता कदम रुके ना, कटता है कट जाए सर ये कहीं झुके न हार, चाहे तूफान आए हजार। इस जीवन की हर जंग यहाँ तू ही जीते हर बार। ओ मेरे अपने, ओ मेरे सपने, तू माने न हार, चाहे तूफान आए हजार। इस जीवन की हर जंग यहाँ तू ही जीते हर बार। कमांडो, कमांडो।
एका हाताने आगे मार पीछे रोक. स्टॉप. ज्यांना उडी घेऊन फिरवता येते त्यांनी आगे मार पीछे रोक दुदुरी चालमध्ये एका हाताने किंवा दोन हाताने उडी घेऊन फिरवायचंय. स्टार्ट. ज्यांना जमतंय त्यांनी फिरवणार आहेत. स्टॉप. दर्शनजी समोर येतील. स्टॉप. स्टार्ट. स्टॉप.
ज्योती मॅडम. पालकांनी सर्व गाड्या ह्या त्या साईडला लावायच्या, त्या झाडापाशी आणि इकडे त्या झाडाच्या पलीकडे. खाल्ल्यानंतर जाताना कोणीही कार्ट जागेवर टाकून जाणार नाही. किती जणांना केळी भेटली नाही हात वरती करा. सर्वांना मिळाल्यानंतर मग दोन दोन वाटप करू. पालकांचा काही प्रश्न असेल तर. येथे रिकामं कॅरेट ठेवलं आहे, शिबिर संपल्यानंतर सर्वांनी त्याच्यामध्ये हे करायचंय.
छत्रपती संभाजी महाराज की, SIDHESHWAR महाराज की, रत्नेश्वर महाराज की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. जय भवानी.